महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा इयत्ता बारावीचा निकाल आज जाहीर झाला. यात राज्यातील मुलींनी पुन्हा एकदा बाजी मारली. राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी मंगळवारी सकाळी अकरा वाजता इयत्ता बारावीचा निकाल जाहीर केला. त्यात राज्यातील एकमेव विद्यार्थिनीने शंभर टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झाल्याचे त्यांनी सांगितले. तनिषा सागर बोरामणीकर असे या विद्यार्थिनीचे नाव असून ती छत्रपती sambhajinager येथील देवगिरी कॉलेजची विद्यार्थिनी आहे. तिला बारावीत एकूण पाचशे अठरा गुण मिळाले. तनिषाला बारावीतील पाचशे अठरा गुणांसह अठरा क्रीडा गुण मिळाले आहेत. त्यामुळे ही विद्यार्थिनी शंभर टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झाली आहे. तनिषा ही राष्ट्रीय स्तरावर खेळलेली बुद्धिबळपटू आहे. Organisation of commerce and management, Pali व अर्थशास्त्र या विषयात तनिषाला शंभरपैकी शंभर गुण मिळाले आहेत. तर इंग्रजी विषयात एकोणपन्नास, बुक किपिंग अँड अकाउंटन्सी विषयात पंच्याण्णव तर सेक्रेटरियल प्रॅक्टिस या विषयात अठ्ठ्याण्णव गुण मिळाले आहेत. तनिषा बुद्धिबळ खेळाडू असून तिने आठ वर्षाखालील स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व केले आहे. तसेच ओपन नॅशनल्स आणि राज्यस्तरीय स्पर्धेतही तिने सहभाग घेतला होता. बुद्धिबळपटाचा पट गाजवणाऱ्या तनिषाने बारावीच्या परीक्षेतही चमकदार कामगिरी केली. बारावीच्या परीक्षेआधी आदर्श प्रश्नपत्रिका सोडविण्याचा सराव हाच आपल्या यशाची गुरुकिल्ली असल्याची प्रतिक्रिया विद्यार्थिनी तनिषा सागर बोरामणीकर हिने दिली.
बारावीमध्ये अ, वर्षभर तर मला एवढा वेळ नाही मिळाला अभ्यास करायला, कारण मी चेस खेळते, त्यामुळे माझे टुर्नामेंट्स होत्या. अ, मी ला शेवटचा एक दीड महिना मात्र अ, नीट अभ्यास केला. त्याच्यात मी अ, एक ते दोन वर्ष आधीचे क्वेश्चन पेपर सो सॉल्व्ह केले बोर्डाचे. त्यामुळे मला खूप मदत झाली. त्या म्हणजे माझा पोर्शन पण कंप्लीट झाला, मला प्रॅक्टिस पण झाली बोर्डात कोणत्या पद्धतीने लिहायची. आणि अ, मी दिनक्रम ॲज सच नाही करायचे, पण मी टार्गेट ठेवायचे की एवढं आज मला करायचं आहे. त्यामुळे मग त्याला मला सहा तास लागतील, दहा तास लागतील, दोन तास लागतील, पण तेवढं करून मी संपायचे.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR News Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.